भावसार सेनातर्फे गुरुपौर्णिमा साजरी. नांदेड येथे भावसार सेनाचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर तानुसकर यांच्या अध्यक्षतेखाली गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कुलस्वामिनी हिंगलाज देवी व आद्य संघटक महादेवराव तेलकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर संतुकराव भोकरे, कल्पना पुरनाळे, चंद्रकांत बुलबुले यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी रामदास पेंडकर यांनी आपले विचार व्यक्त केले. तसेच प्रकाशित होणाऱ्या माझे आई वडील या पुस्तकाबद्दल माहिती सांगितली. भावसार सेनेचे उपाध्यक्ष कल्पना पुरनाळे, भावसार सेनेचे सचिव अभिषेक ताकझुरे, जिल्हा अध्यक्ष प्रदीप सोनवणे, विक्की बनसोडे यांनी आपले मनोगत व्यक्त केलेत. रुक्मिणी पेंडकर यांनी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या तर प्रदीप बेंद्रे यांनी आभार मानले. त्याप्रसंगी विक्की बनसोडे, चंद्रकांत बुलबुले, पंकज उपरे, कल्पना भावसार, रुक्मिणी पेंडकर, भावसार समाज बांधव उपस्थित होते.